हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आत्ता आहे ना चार तीन साडेतीन वाजलेत आणि आम्ही दोघं बाहेर निघालो आहे आणि माझं बिलकुल पण मूड नव्हता. आणि मेन पॉईंट आहे ना, माझं दुखतंय त्यामुळे माझा काही मूड नाही आणि हे बळच मला नेतात आहेत बाहेर. तर बघूयात कुठं नेतात आहेत आणि व्हिडिओ कंटिन्यू करा आणि स काय म्हणतात कसं वाटतं ना नक्की मला कमेंट करून सांगा. तर आम्ही आता निघतो आणि मी एकदम साधी सिम्पल रेडी झाली, जसं की मग तुमच्या चेहऱ्यावरून मला तुम्हाला कळतच असेल की माझं दुखतंय ते. सो बघा आता. आणि ह्यांनी मला काल न सांगता गॉगल घेऊन आलेत आणि तो पण कुठला फास्ट ट्रॅकचा, जो की मी घेतल्यानंतर त्यांना भरपूर अशी बडबड केली आहे की एवढी महागातली गोष्ट घ्यायची काही गरज नव्हती. जे साध्या गॉगलमधून दिसणार आहे तेच महागड्या गॉगलमधून पण दिसणार आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की तू आयफोन यूज करतीयस आणि मी अँड्रॉइड यूज करतोय, की तू मग तू पण हेच बघ ना की आयफोनमधून पण तेच दिसणार आहे आणि अँड्रॉइडमधून पण तेच दिसणार आहे. त्यामुळे ती गोष्ट माझ्यावरच पलटली, त्यामुळे मी गप्प बसले, मी त्याच्यापुढे काय बडबडच करू शकले नाही. सो असं असतं, जे वाईफ आहे ना आयफोन यूज करते आणि ज्यांचे हजबंड आहे ना अँड्रॉइड यूज करतात आणि अजिबात बडबड करून देत नाहीत. मला म्हणतात तू खूप किरकिर करते. सो स्टे ट्यून, बघा ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग आम्ही आता निघतो, खूप जास्त घाई झाली आम्हाला. आवरा ना पटपट, किती उशीर लावला. माझं एवढं दुखतंय तरी मला बाहेर नेताय तुम्ही.
जावं लागतं.
आणि जसं की आहे ना तुम्ही पुढे हे बघता एवढा मोठा ट्रक होता आणि ह्यांचा आहे ना एवढा मोठा ट्रक आहे की बाबा एवढा एवढी इथं धूळ होती, एवढी गर्दी होती, नीट गाडी चालवावी. तर हे मला काय बोलत होते, गौरी हे जर आपल्या अंगावर असं पडलं तर तू काय करशील? म्हणजे ना ह्या माणसाला ना कुठेही काही प्रश्न विचारावे लागतात. मी म्हटलं गप्प बसा आणि चला गपचूप. आणि त्याच्यानंतर मग पेट्रोल टाकायला गेलो, पेट्रोल टाकलं आणि मग पुढे चाललोच होतो. इतकी छान ग्रीनरी होती ना आणि ह्या साईडला खूप छान छान ग्रीनरी होती. मला तरी आहे ना एकदम छान वाटत होतं. आणि ना पुढे जाताच आहे ना मला नर्सरी दिसली. नर्सरी दिसल्यानंतर आहे ना माझा काय मोह आवरत नाही. मला खूप जास्त प्लांटिंगची आवड आहे, पण आहे ना ह्यांना अजिबात आवड नसल्यामुळे ना माझं प्लांटिंगचं स्वप्न I guess आहे ना स्वप्नच राहते. आणि त्याच्यानंतर आहे ना हे काय होतं मला नाही माहिती, पण आहे ना सगळे मॅरेथॉनसारखेच ना खूप लांबून पळत आले होते. आणि त्याच्यानंतर गॅदरिंग होतं तिथं. आणि आम्ही जाता जाता आहे ना एक वेगळ्याच रोडने गेलो होतो, जिथं काही ना असे मला घरं दिसले की एकदम असं गावाकडच्यासारखी फिलिंग आली होती. कोणी कोणी असे गावाकडं घरं बघितलेत ना नक्की मला कमेंट करून सांगा. आणि अजूनही लोकं अशा घरांमध्ये राहतात आणि हेच बघून आहे ना छान पण वाटतं. आणि त्याच्यानंतर हे मला घेऊन गेले होते की भंडारा डोंगरावरती, आमच्या इथं फेमस आहे भंडारा डोंगर, म्हणजे जे कोणी देहू आळंदी ह्या साईडने असतील ना त्यांना सगळ्यांना माहिती असेल भंडारा डोंगर म्हणजे कुठे. आणि इतका छान व्ह्यू आहे आणि ना अशी ग्रीनरी किंवा अशी शांतता ठिकाण बघितलं ना की खरंच मला एकदम छान वाटतं. आणि आहे ना माझा जो काही आहे ना खराब मूड किंवा नाही का माझं मी जर अशी शांत वगैरे असेल ना तर मला आहे ना खूप बरं वाटतं की असं नाही का शांततेच्या ठिकाणी नेल्यानंतर. आणि इतकं छान आणि मोकळी हवा चालू होती आणि बघा तुम्ही, आणि रस्ते एवढे छान होते ना, आणि असे रस्ते बघितले ना मोकळे की खूप छान वाटतं. तर स्टे ट्यून गाईज, व्लॉग कसं वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. वाव, किती छान व्ह्यू आहे ना, खाली जंगल आहे.
माझं मूड फ्रेश करण्यासाठी ह्यांनी मला भंडारा डोंगरावर आणलंय आणि खरंच छान आहे इकडं. असली भारी ग्रीनरी आहे ना. हे बघा मागं पण बघा तुम्ही, वाव छान जंगल आहे खाली. आणि इकडून बघा पूर्ण पुणे सिटी थोडक्यात दिसल्यासारखं. वाव किती छान मस्त दिसते. ग्रीनरी ग्रीनरी आहे सगळीकडे. अशी ग्रीनरी दिसली ना की माझा मोह आवरत नाही शूट घ्यायचा. आणि एवढा डेंजर रोड आहे ना हा, जसं की हे बघ मागं असले रस्ते आहेत ना, म्हणजे सॉफ्ट आहे रस्ता, चांगला आहे, पण आहे ना टर्निंग पॉईंट लय डेंजर आहे तिथं. तुमचं काय म्हणणं आहे? तो गॉगल काढा का तोच घालून फिरायचंय? चला आता आम्ही थोडेफार फोटोज काढतो आणि मग तुम्हाला बाकीचे अपडेट्स शेअर करते. मला घरी जायचंय,
का?
मला लय दुखायला लागलंय. वाव किती छान दिसते मी तुमच्या गॉगलमध्ये. मस्त वाटतंय मला उन्हाला, इतकं छान वाटतंय ना, कारण की मला भरपूर सर्दी झाली आहे त्यामुळं. पण याच्यातून सगळं काळं काळंच दिसतंय. तुम्ही एवढा महागातला गॉगल घेतला आणि असलं काळं दिसण्यासाठी घेतला का? जाऊ दे, जास्त बडबड करायला नको, नाहीतर मला म्हणतील माझा गॉगल घालून शायनिंग मारते आणि वरून मलाच बोलती. सो स्टे ट्यून. ब्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. आता आम्ही नेक्स्ट डेस्टिनेशनवर जातो.
इथे ना आम्ही दोघं आहे ना हे बोलत होतो की ना आम्ही दोघांनी आहे ना गाडी पण म्हणजे त्यांनी सांगितलेलं की गाडी बंद करून आपण नेऊयात, कारण की उतार होता आणि गाडीचं पेट्रोल कशाला वेस्ट करायचं आहे नाही का, त्यांचं म्हणणं असं होतं. आणि हे आम्ही दोघं तुम्हाला विचारत होतो पण आहे ना तिथे आमचा आवाज कमी आणि हवेचाच जास्त आवाज येत होता, त्यामुळे ना मी पूर्ण ते म्यूट केलं आणि नंतर आता व्हॉइस ओव्हर देते आहे. तर नक्की मला कमेंट करून सांगा की जिथे उतार असतो किंवा आपण कोणत्याही डोंगराळ भागामधून खाली उतरत असतो ना, तेव्हा कोण कोण आहे ना गाडी बंद करतं आणि न डायरेक्टली घेऊन जातं, हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही तशीच गाडी पूर्ण डोंगरावरून खाली आणली आणि ती एकदम व्यवस्थितसुद्धा आली. आणि त्याच्यानंतर मग डोंगर वगैरे पूर्ण पार केल्यानंतर आम्ही गाडी चालू केली आणि त्याच्यानंतर आम्ही ना गावामध्ये पोचलो होतो. गावामध्ये म्हणजे आमचं जिथं घराचं बांधकाम चालू आहे तिथे आम्ही गेलो होतो. तर खूप दिवसानंतर मी गेले होते, त्यामुळे मी शूट घेतला होता. ह्याच्या आधी कधीच मी तुमच्यासोबत शेअर केलं नाही आहे. आणि अर्ध्याच्या वरती बांधकाम झालं आहे आता, ऑलमोस्ट झाल्यातच जमा आहे. थोडंफार जे काही राहिले ते आम्ही बघायला गेलो. आणि गावात एंट्री नाही करत तोपर्यंत आम्हाला लगेच ट्रॅफिक लागलं होतं, कारण की तिथे ना खूप मोठं कॉलेजसुद्धा आहे त्यामुळं. आणि त्याच्यानंतर आम्ही मस्त असं छान गेलो. पण आहे ना इथून इथपर्यंत रस्ता चांगला आहे आणि त्याच्या पुढे जो आहे ना थोडासा रस्ता खराब आहे. पण इतका छान सनसेट व्ह्यू दिसत होता ना, जो की मी तुमच्यासोबत शेअर करायलाच हे बघा. आणि ना इतके छान कोकोनटचे ट्री म्हणजे नारळाची झाडं आणि इतकी छान छान ग्रीनरी आहे ना तिकडे, खूप छान आहे. आणि मी तुम्हाला लोकेशनसुद्धा दाखवते की घर आमचं कुठे आहे. आता आम्ही गेलो होतो भंडारा डोंगरावरती आणि आमच्या घराच्या तिथून भंडारा डोंगर स्पष्ट दिसतं, जे की हे बघा इतकं छान व्ह्यू दिसत होता ना आणि सनसेट झाला होता, त्यामुळे ना खूप छान वाटत होतं. जे की मी तुम्हाला सांगितलं की इथून पुढे ना रस्ता घरापर्यंत जाईपर्यंत पाच मिनिटाचाच रस्ता आहे, पण तो जरा आहे ना थोडासा खराब आहे त्यामुळं. पण इतका छान व्ह्यू दिसतो ना तिथून. आणि भंडारा डोंगरावरून आम्ही दोघं तोच विचार करत होतो की आपलं घर दिसते का बघू, पण ते काय दिसलंच नाही त्यामुळं. आणि असं काही आहे घर छोटंसं छान असं आमचं घर आहे, ते लवकरात लवकर तयारसुद्धा होईल. जसं काय होईल मी तुमच्यासोबत तसे अपडेट्स त्याचे शेअर करेल. आणि त्याच्यानंतर तिथलं आम्ही काय अपडेट्स घ्यायचे आहेत ते घेतलं, कुठपर्यंत काय झाले ते बघितलं. आणि त्याच्यानंतर घरी यायला निघालो. आणि घरी येता येता आहे ना तिथे ना एकदम छान असा ताजा भाजीपाला होता, त्यामुळे मी तिथूनच येताना पालक आणि कोथिंबीर घेऊन आले होते. सो
आणि भाजीपाला वगैरे घेतला आणि मग घरी आलो आम्ही. सो माझा हा व्लॉग मी इथे संपवते. कसा वाटतो नक्की मला कमेंट करून सांगा. आणि कोणी आपल्या चॅनलशी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राय सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत येत राहतील. सो व्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट करून झाला सांगा. चलो बाय, भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care friends.